संघाचा संस्थापक अध्यक्ष संजय रगडे. आज या राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा या जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ शिरसाट यांच्या उपस्थितीमध्ये आज भव्य कामगार मेळावा व सत्कार सोहळा या ठिकाणी आयोजित केला होता. या निमित्ताने माननीय संजय भाऊ शिरसाट यांनी कामगाराचे सर्व प्रश्न सोडविण्याबाबत आम्हाला बहुजन कामगार शक्ती महासंघाला आश्वासन दिलेलं आहे आणि हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पडलेला आहे.
काय प्रश्न होते कामगारांचे जे?
आमचे प्रश्न असे होते की सिडको हडकोतील कंत्राटी कामगार हे गेल्या 96पासून सिडकोमध्ये काम करतात, या कर्मचाऱ्याला कायम करावं यासाठी आम्ही शासन स्तरावर माननीय पालकमंत्री यांना निवेदन दिलेले आहे. त्यामुळं पालकमंत्री निर्णय घ्यावा अशी आम्ही विनंती केलेली आहे. तसेच सफाई कामगार यांना घरकुल योजना देण्यात यावी. तसेच या शहरामध्ये या महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये स्मशानजोगी म्हणून आपले कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी कार्यरत आहे आणि कायम कर्मचारी कार्यरत आहे. या ज्या अशा परिस्थिती या 2021मध्ये करोनामध्ये अशी परिस्थिती झाली होती की त्यांचे स्वतःचे नातेवाईक त्या प्रेतापाशी जात नव्हते. अशा परिस्थितीमध्ये आमचे या स्मशानजोगी त्या प्रेताची विल्हेवाट लावली, शहराला रोगमुक्त ठेवलं. त्यामुळे त्यांना ज्या लाड समितीपेक्षा घाणीचे काम, अति जिकरीचं काम ते करतात, त्यामुळं त्यांनासुद्धा लाड समितीची शिफारसी लागू करावी म्हणून आम्ही सामाजिक न्याय विभागाकडे याची सामाजिक न्याय विभागाचे मंत्री माननीय शिरसाट साहेब यांच्याकडे मागणी मांडलेली आहे.
बहुजन कामगार शक्ती महासंघाचा विस्तार होत आहे. आज बऱ्याच उमेश भाऊ मेहर सारख्यांनी पदाधिकाऱ्यांनी प्रवेश केला, तर काय भावना आहे याच्या पाठीमागे आणि किती लोक आज
यामध्ये आम्ही या गेल्या 30 ते 35 वर्षापासून या महानगरपालिकेत kamgar sanghatana चालवतो आणि kamgar sanghatana चालवतो आणि आम्ही जसे जसे या गोष्टी जे जे प्रश्न आम्ही हाताळले आणि काही आता नवीन आमचे आता सध्याची परिस्थिती पाहिली समजा आता म्हणता येणार नाही आम्हाला, परंतु आम्ही तरीला या वर्षी 50व्या वर्षात मी पदार्पण केलं आहे. आता मला असं वाटतंय की बाबा भावी पिढीनं तरुणांनी पुढे यावं आणि संघटना ही वाढवावी अशी मी सर्वांकडून अपेक्षा करतो. म्हणून आज उमेश मेहरे, आपले सनीबाई लाहोट, श्यामा शिरसाट, पंडित दाभाडे यांनी सर्वांनी या संघटनेला वाढवण्यासाठी या संघटनेत प्रवेश केलेला आहे. मी त्यांचे सुद्धा आभार मानतो.
महापालिका कर्मचाऱ्यांना या निमित्ताने काय आव्हान करणार?
मी महानगरपालिके कर्मचाऱ्यांना या निमित्त खूप खूप धन्यवाद देतो की त्यांनी हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडला आणि सगळं आपली ड्युटी करून मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहे. आणि तुम्ही जर मेळावा बघितला असेल पूर्ण, तर या महानगरपालिकेत इतर कोणतीही संघटना, अधिकृत संघटना नाही, फक्त बहुजन कामगार शक्ती महासंघ हिलाच मान्यता प्राप्त दिलेली आहे आणि तिची सदस्य संख्या ही एवढी मोठी असल्यामुळं यापुढं आता कोणतीही संघटना या ठिकाणी अस्तित्वात राहिली नाही. ही फक्त बहुजन कामगार शक्ती महासंघ हाच अस्तित्वात आहे आणि हा जोराने काम करील.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.